हाय हॅलो, कसे आहात सर्व? तर आज आहे आमचा गणपती उठतो आहे आज आणि चहा वगैरे झाला. त्याच्यानंतर आम्ही आरतीला सुरुवात केली. आरती वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं होतं. आमचे सात दिवसाचे गणपती असतात आणि तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. सो गणपती विसर्जन मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आता आमचा गणपती बाप्पा छान आरती वगैरे करून बाहेर जातो. आणि इथे माझी आराध्या छान डान्स करते गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी, लेझिम खेळते. तर असं सर्व आमच्या इथे गणपतीचं विसर्जन असतं. आणि त्यानंतर पूर्ण जे गणपती आहे त्यांचं विसर्जन होतं. सार्वजनिक सार्वजनिक विसर्जन जे आपण म्हणतो, तर हे अशा पद्धतीने होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि पुन्हा एकदा छानशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर.